आज आपण ज्या राशीवर चर्चा करणार आहोत हा दुसरा भाग आहे. ती रास म्हणजे कुंभ रास, राशीचक्रामधील अकरावी रास. आणि या कुंभ राशीच्या जातकाबद्दल मी तुम्हाला गोष्टही सांगतोय. मित्रांनो, कुंभ रास ही ज्ञानपुंजी आहे. चांगले गुण आहेत पण ते दुर्गुण बनू शकतात ज्यावेळी तो त्याच्या आयुष्यात दखलंदाजी करत राहतो गरज नसताना. जर गरज नसताना एखाद्याला आपण मार्गदर्शन करत असलो तर काही उपयोग होणार नाही. त्याच्यामध्ये परिवर्तन येत नसेल तरी आपण त्याच्यावरती मारून धोपटून जर त्याला बनवायचा प्रयत्न केला तर त्याच्यातून निष्पन्न काय होत नाही. आणि हाच तो दुर्गुण आहे त्याचा, या कुंभ राशीचा होता. मग त्यांना नोकरीला लाव, त्यांना कामधंद्याला लाव, तोपर्यंत ते त्यांना पोसा, ते कामधंद्याला लागेपर्यंत त्यांना पोसा, त्यांना नोकरी धंद्याला लागेपर्यंत ते पोसा, त्यांचं शिक्षण पूर्ण होईपर्यंत त्यांना पोसा. म्हणजे एक व्यक्ती आपल्या एकाच्या पगारावरती एवढ्या जणांना पोसत होती, एवढ्या जणांचा चरि चरितार्थ करत करत होती. आणि परत गावाकडे बघणं. मित्रांनो, हा सर्व त्यांचा प्रवास चालू होता. हा प्रवास चालू असताना एक असा प्रसंग आला त्यांच्या आयुष्यात की त्या प्रसंगाने त्यांचं आयुष्य डचमळून टाकलं, त्या आयुष्यात वादळ आलं. तो मित्रांनो, तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय, तुम्ही कुठल्या गावातून पाहताय, शहरातून पाहताय, गल्लीतून पाहताय की दिल्लीतून पाहताय, त्याची नोंद करावी. तुम्ही कुठल्या राशीचे जातक आहात किंवा कुंभ राशीचे जातक असाल तर तुमच्या आयुष्यात येणारे आलेले जे काही प्रसंग आहेत, आलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या जर तुम्ही मला पाठवलं तर तुमची गोष्टीसुद्धा, ते प्रसंगसुद्धा मी काय करीन, माझ्या व्हिडिओच्या मार्फत तुमच्यापर्यंत म्हणजे सर्वांपर्यंत पोचवेन. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी केळुसकर. मित्रांनो, आपण चर्चा करतोय राशीचक्रावरती आणि राशीचक्रामधील आपण ह्या अगोदर दहा राशींचं वरती चर्चा केली आहे. दहा राशींच्या जातकांचीही तुम्हाला गोष्ट सांगितलेली आहे. आज आपण ज्या राशीवर चर्चा करणार आहोत हा दुसरा भाग आहे. ती रास म्हणजे कुंभ रास, राशीचक्रामधील अकरावी रास. आणि या कुंभ राशीच्या जातकाबद्दल मी तुम्हाला गोष्टही सांगतोय. मित्रांनो, कुंभ रास ही ज्ञानपुंजी आहे.
ज्ञान मिळवण्यासाठी ती अगदी धडपडत राहते, ती ज्ञान प्राप्त करण्यासाठी धडपडत राहते. मित्रांनो, ह्या राशीचा एक सद्गुण आणि दुर्गुणसुद्धा आहे. सद्गुण असा आहे की जर त्याने ठरवलं की हे कार्य करायचं आहे, हे ध्येय गाठायचं आहे, मग ते कोणत्याही प्रकारचं असो, तर ते शंभर टक्के तो गाठतो, शंभर टक्के त्याचा पाठपुरावा करतो, त्याच्या अगदी तळागाळापर्यंत जातो, मुळापर्यंत जातो आणि ते कार्य परिपूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतो. जर तो योग्य दिशेला गेला तर योग्य दिशेला तो आपलं भवितव्य घडवतो. जर तो अयोग्य दिशेला गेला तर तो अयोग्य दिशेला आपलं भवितव्य घडवतो. म्हणजे त्याला मधला रस्ता नाही आहे, ह्या राशीला मधला मार्ग नाही आहे, तो मधला नि मार्ग निवडत नाही. करायचं आहे तर शंभर टक्के करायचं, नाही करायचं तर शंभर टक्के नाही करायचं. हा त्याचा स्वभाव गुणधर्म आहे. त्याच्या मनाला जर एखादी गोष्ट खटकली ना तर तो त्याच्यापासून अगदी तोंड हे करेल, काय म्हणतात त्याला, त्याच्याकडे नजरअंदाज करेल. जरी समोर माणूस तडफडत असला तरी तो त्याच्याकडे ढुंकून पाहणार नाही, कारण त्याच्यासाठी त्याने अगोदर केलेलं असते, त्याला मार्गदर्शन केलं असते, त्याला योग्य मार्गावर आणण्याचा प्रयत्न केला असतो, सर्वस्वी त्याच्यासाठी आपलं आयुष्य लावलेलं असते. पण एवढं केल्यानंतरसुद्धा जर ती व्यक्ती साथ देत नसेल तर मात्र तो त्याच्याकडे ढुंकूनही पाहत नाही. मग जरी तो तडफडत असला, त्याचा जीव जात असला तरी तो त्याच्याकडे पाहणार नाही. ही त्याची मनोवृत्ती आहे कुंभराशीच्या व्यक्तीची. मित्रांनो, जर त्याला ज्ञान मिळवायचं आहे तर तो अगदी तळागाळापर्यंत जातो. म्हणून ह्या राशीचे जे जातक आहेत ते एक शिक्षक म्हणून चांगलं काम करू शकतात, वकील म्हणून चांगलं काम करू शकतात किंवा एक शास्त्रज्ञ म्हणून चांगलं काम करू शकतात, रिसर्चर म्हणून. अगदी राजकारणामध्ये ते चांगलं आपलं दबदबा निर्माण करू शकतात. ह्या राशीचा जातक समाजामध्ये सुद्धा आपला दबदबा निर्माण करू शकतात ह्या राशीचा जातक. मित्रांनो, पण ह्या राशीच्या जातकाचा एक दुर्गुण म्हणजे तो चांगला गुण तो दुर्गुण बनतो. तो म्हणजे काय की तो एखाद्याच्या जीवनात हस्तक्षेप करायला लागला ना तर त्याला हैराण करून सोडतो. का? तर त्याला योग्य मार्गावर आणण्यासाठी, योग्य दिशा दाखवण्यासाठी.
आणि हे त्याला भारी पडते, त्याच्या आयुष्यात त्याचं त्याचे नुकसान भोगावे लागतात. कारण बघा मित्रांनो, एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात आपण किती दखलंदाजी करावी, किती त्याच्यामध्ये आपलं हे दाखवावं असावं, अस्तित्व दाखवावं, ह्याला पण एक मर्यादा आहे. आणि ही जर मर्यादा उल्लंघन झाली तर ना त्याचं भलं होईल ना त्या कुंभराशीच्या जातकाचं भलं होईल. कारण अहंकार असतो ना मित्रांनो, समोरच्या व्यक्तीचा जो अहंकार असतो तो त्याला त्याचं मार्गदर्शन स्वीकारू देत नाही. प्रत्येक वेळी हा माझ्या चुका दाखवतोय, प्रत्येक वेळी माझी कमजोरी दाखवतोय, प्रत्येक वेळी मला तो टोकतोय, माझा कमीपणा दाखवतोय, अशी त्याची भावना निर्माण होते. पण ती समोरची व्यक्ती हे समजून घेत नाही की हे जे काय सांगतोय हे वास्तव आहे, सत्य आहे, आणि हे जर आपण नजरअंदाज केलं तर आपल्या आयुष्यात नुकसान आपल्याला भोगावं लागेल. पण ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये काय होते, त्याचं तर नुकसान होतेच, कारण तो षडविकाराने ग्रस्त असतो समोरची व्यक्ती, पण त्याबरोबर ह्याच्या आयुष्यातले बहुमूल्य क्षण निघून जातात, बहुमूल्य आयुष्य तो आपलं घालवून बसतो एखाद्या व्यक्तीच्या मागे. त्यामुळे एका मर्यादेपर्यंत एखाद्याच्या आयुष्यात त्यांनी दखलंदाजी करावी. मित्रांनो, ह्या ज्या व्यक्तीचे मित्र आहेत ना, हे मोजकेच असतात. त्याला कारणच हे आहे, कारण तो पारखून घेतो, निवडून घेतो, अभ्यासपूर्वक त्याच्याशी मैत्री करतो. जर त्याला एखादी गोष्ट खटकली तर त्याच्यापासून तो दूर जातो, फारकत घेतो. म्हणून ह्याचे जे मित्र आहेत, मित्रपरिवार आहेत किंवा नातेसंबंधी आहेत, हे मोजके आहेत, अगदी बोटावर मोजण्या इतके. कारण त्याला जर ती एखादी गोष्ट खटकली, जर ती गोष्ट चुकीची असेल तर तो ती गोष्ट लावून धरतो, आणि ती लावून धरल्यामुळे काय होते, समोरच्या व्यक्ती डिस्टर्ब होतात, कारण अहंकार जागृत होतो, षडविकार जागृत होतात. असो मित्रांनो, पण हा त्याचा दुर्गुण बनू शकतो. हे सगळे स्वगुण आहेत, चांगले गुण आहेत, पण ते दुर्गुण बनू शकतात ज्यावेळी तो त्याच्या आयुष्यात दखलंदाजी करत राहतो गरज नसताना. जर गरज नसताना एखाद्याला आपण मार्गदर्शन करत असलो तर काही उपयोग होणार नाही. त्याच्यामध्ये परिवर्तन येत नसेल तरी आपण त्याच्यावरती मारून धोपटून जर त्याला बनवायचा प्रयत्न केला तर त्याच्यातून निष्पन्न काय होत नाही. आणि हाच तो दुर्गुण आहे त्याचा, त्या कुंभ राशीचा.
मित्रांनो, मी त्या गोष्टीकडे वळतो. साबाजी गणेश केळुसकर, माझ्या वडिलांची गोष्ट. ते मुंबईला आलेत. मुंबईला आल्यानंतर ते आपल्या मामाकडे वास्तव्याला राहिलेत आणि मामाकडे वास्तव्याला राहिल्यानंतर जी काही परिस्थिती होती त्याचं वर्णन मी मागच्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. तुम्हाला जर ही गोष्ट समजून घ्यायची असेल तर तुम्ही पहिला भाग बघा आणि मग ह्या भागाकडे वळा. तर ते आपल्या मामाकडे वास्तव्याला होते आणि जी काही परिस्थिती त्यांच्यावरती ओढवली होती, पावसाळ्यात जो काय प्रसंग ओढवायचा त्यांच्यावरती, पण त्याला तोंड देत देत ते मुंबईला स्थायिक झालेत, स्थिरावलेत. मित्रांनो, त्यांच्या वडिलांचा मृत्यू हा त्यांच्या वयाच्या चौदा पंधरा वर्षाच्या दरम्यान झाला होता. म्हणजे नुकतंच त्यांनी तारुण्यात प्रवेश केला होता आणि त्यावेळी त्यांच्यावरती ही जबाबदारी आली होती पुऱ्या कुटुंबाची, आई आणि आपली भावंड. आणि त्यांनी ती लिलायत पार पाडली, झेलली, खांद्यावर उचलली. आणि मित्रांनो, ह्या राशीचा जो जातक आहे ना, ही आलेला प्रसंग झेलायची किंवा स्वीकारायची त्याची तयारी असते. आणि त्यांनी ठरवलं की हे आपल्याला हा हे दिव्य आपल्याला पार करायचं आहे, त्याच्यावरती मात करायची आहे, ती नदी पोहून जायची आहे, ते शिखर चढून जायचं आहे, तर तो शंभर टक्के करतो. मग तो मागे पुढे बघत नाही, मग किंतु परंतु त्याच्या मनात येत नाही. आणि अशाच प्रकारे हे साबाजी गणेश केळुसकर ही जी व्यक्ती आहे, हा जो जातक आहे, हा आपलं आयुष्य पणाला त्यांनी लावलं होतं आपल्या कुटुंबासाठी. मग छोटे मोठ्या नोकऱ्या ते करत होते, छोटे मोठे व्यवसाय करत होते. असं करता करता त्यांनी वायरमॅनचा कोर्स केला, ते वायरमॅन झालेत, लायसन होल्डर झालेत आणि मग त्यांनी एका कंपनीमध्ये नोकरी प्राप्त केली. ती कंपनी म्हणजे Richardson Richardson of Richardson Crudas, भायखळ्याला company आहे. त्या कंपनीमध्ये त्यांनी नोकरी मिळवली आणि नंतर त्या दरम्यान त्यांचा विवाहसुद्धा झाला. पण त्या अगोदर त्यांनी आपल्या बहिणींचंसुद्धा लग्न लावलं. या त्यांच्या बहिणी होत्या. एक पिता म्हणून, एक वडील म्हणून त्यांनी आपले कर्तव्य पूर्ण केले, योग्य त्यांना घरामध्ये दिलं, त्यांचं संसार त्यांनी उभा करून दिला. आणि असं करत असताना ते त्यांनीसुद्धा त्याच्यानंतर त्यांचा विवाह झाला आणि विवाह झाल्यानंतर त्यांनी आपलं संसार माझगावला थाटला आणि दहा बाय दहाची खोली. जास्त डिटेलमध्ये जात नाही मित्रांनो मी, कारण खूप मोठा व्हिडिओ होईल. थोडक्यात काही माहिती देतोय मी, कारण त्यांच्या आयुष्याशी मी अगदी जोडलो गेलो होतो. अगदी छोट्या मोठ्या गोष्टी मला माहिती आहे, त्यामुळे जर सांगायला गेलं तर खूप मोठा व्हिडिओ होईल, दहा बारा भाग होतील किंवा त्याच्यापेक्षा मोठे एपिसोड होतील. थोडक्यात मी माहिती देतोय स्वभाव गुणधर्म, त्यांची कार्यपद्धती समजवण्यासाठी. तर त्यांचा विवाह झाला आणि त्या दरम्यान त्यांचा जो छोटा भाऊ होता तो आजीच्या अंगावरचा, म्हणजे त्यांच्या आईच्या अंगावरचा दूध प्यायचा, म्हणजे एवढा छोटा होता तो. माझ्या आईच्या म्हणजे त्यांच्या पत्नीच्या कुशीत झोपायचा, एवढा तो छोटा होता. मग वडील म्हणून त्यांनी त्यांचं संगोपन केलं त्या त्याच्या भावाचं, म्हणजे माझ्या चुलत्याचं. लहानापासून त्याला मोठा केला, त्याला शिक्षण दिलं, त्याला नोकरीला लावलं, त्याचा विवाहसुद्धा करून दिला. मित्रांनो, हे करत असताना माझ्या वडिलांनी म्हणजे साबाजी गणेश केळुसकर यांनी ती दहा बाय दहाच्या खोलीमध्ये सहा मुलांचं कुटुंब, म्हणजे आम्ही सहा भावंड, सहा मुलांचं कुटुंब, नवरा बायको, पती पत्नी, आणि त्यांच्या व्यतिरिक्त गावावरून एखादा शेजारी आला तो त्यांच्याकडे वास्तव्याला राहिला, एखादा नातेवाईक आला तो त्यांच्याकडे वास्तव्याला राहिला. म्हणजे माझे मामा, माझे चुलते, मावस चुलते वडिलांचे, माझे चुलते नाही, हां माझे चुलते म्हणजे वडिलांचे मावस भाऊ, चुलत भाऊ वगैरे वगैरे असे वर येऊन तिथे राहायला लागले, वास्तव्य करायला लागले. म्हणजे प्रत्येक वेळी सहा मुलांच्या व्यतिरिक्त आणखीन पाच सहा जणं वास्तव्याला असायचे. आणि जे घर होतं ना, त्या घराच्या बाहेर थोडीशी जागा होती, मोकळी जागा होती. मग हे जे यायचेत वास्तव्याला लाग राहायचेत साबाजी गणेश केळुसकर यांच्या घरी, ते मग बाहेर झोपायचेत. त्या थोडंसं अंगण म्हणायला हरकत नाही त्या गोष्टीला. त्या दहा बाय दहाच्या खोलीच्या बाहेर एक छोटंसं अंगण होतं, त्या अंगणामध्ये ते झोपायचे. आणि असं त्यांचं हा परिवार चालला होता. मग त्यांना नोकरीला लाव, त्यांना कामधंद्याला लाव, तोपर्यंत ते त्यांना पोसा, ते कामधंद्याला लागेपर्यंत त्यांना पोसा, त्यांना नोकरीधंद्याला लागेपर्यंत ते पोसा, त्यांचं शिक्षण पूर्ण होईपर्यंत त्यांना पोसा. म्हणजे एक व्यक्ती आपल्या एकाच्या पगारावरती एवढ्या जणांना पोसत होती, एवढ्या जणांचा चरि चरितार्थ करत करत होती. आणि परत गावाकडे बघणं, गावातील परिस्थितीला सामोरे जाणं, तिथलं घर सांभाळणं वगैरे वगैरे, आईला आईची देखभाल करणं. त्यांच्या आईच्या व्यतिरिक्त आणखीन एक त्यांची आते होती, ती पण वयस्कर होती, मग त्यांचं संगोपन करणं, अशी त्यांची तारेवरची कसरत चालू होती मित्रांनो. पण ह्या सर्व गोष्टी त्यांनी लिलायत पार पाडल्या. मित्रांनो, लक्षात आलं का? त्यांनी ह्या गोष्टी लिलायत पार पाडल्या. आणि हे करत असताना त्यांना अनेक प्रसंगांना तोंड द्यावं लागलं, अनेक परिस्थितीला तोंड द्यावं लागलं. मित्रांनो, ह्या गोष्टीमध्ये एक महत्त्वाचा विषय मी तुमच्यासमोर मांडतोय. माझा जो जन्म झाला आहे ना, तो सातव्या महिन्यातला झालेला आहे. त्यामुळे मी जगतोय की मरतोय ही परिस्थिती निर्माण झाली होती. पण माझ्या त्या परमेश्वरांनी, माझ्या माझ्या आईवडिलांनी मला जगवलं, अगदी हाताच्या तळ हाताच्या फोडाप्रमाणे. अहोरात्र मेहनत केली, अहोरात्र त्यांनी दोघांनी माझ्यावरती कष्ट उपसले. असो मित्रांनो, हे करत असताना त्यांनी कुठेही किंतु परंतु केलं नाही. म्हणजे आलेल्या प्रसंगाला त्यांनी अगदी लिलायात तोंड दिलं, आलेल्या प्रसंगातून त्यांनी लिलायत मार्ग काढला. मित्रांनो, त्यावेळी हे साबाजी गणेश केळुसकर माझे वडील माझा औषधोपचार पूर्ण करण्यासाठी, म्हणजे त्यावेळी दहा एक वर्षापर्यंत माझ्यावरती औषधोपचार चालू होते. परिस्थिती एकदम माझी गंभीर होती, शारीरिक परिस्थिती. त्यामुळे औषधोपचार, त्या औषधासाठी लागणारा खर्च पूर्ण करण्यासाठी नोकरी व्यतिरिक्तसुद्धा काम करत होते, किंवा फक्त माझ्यावरतीच खर्च करण्यासाठी नव्हे तर पूर्ण घर चालवण्यासाठी. एवढा मोठा त्यांनी जो पसारा मांडला होता तो पसारा पूर्ण त्याचा त्याला योग्य न्याय देण्यासाठी, गावाकडचा पसारा, इकडचा पसारा, मुलांच्या व्यतिरिक्त आणखी पाच सहा जणं तिथे वस्तीला असलेले, त्यांना मार्गदर्शन करणं, मार्ग दाखवणं, त्यांना नोकरी काम धंद्याला लावणं. कारण ते ज्यावेळी मुंबईला आले त्यावेळी त्यांना आसरा नव्हता, सहारा नव्हता. म्हणून त्यांनी ठरवलं की आपण इतरांना सहारा द्यायचा, इतरांना मार्गदर्शन करायचं, इतरांना आपण आपलं योगदान द्यायचं, त्यांना आपली साथ द्यायची. म्हणून त्यांनी हा सर्व ह्या गोष्टी आरंभल्या होत्या.
मित्रांनो, हा सर्व त्यांचा प्रवास चालू होता. हा प्रवास चालू असताना एक असा प्रसंग आला त्यांच्या आयुष्यात की त्या प्रसंगाने त्यांचं आयुष्य डचमळून टाकलं, त्या आयुष्यात वादळ आलं. मित्रांनो, जे वादळ आलं ना त्यांच्या आयुष्यात, त्या वादळावरती मी पुढच्या भागामध्ये चर्चा करेन, कारण व्हिडिओ वाढतोय, विस्तृत होतोय. पुढच्या भागामध्ये त्यांच्या आयुष्यात आलेलं वादळ याच्यावरती आपण चर्चा करू. <clears throat> सनातनी वास्तव. मित्रांनो, तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय, तुम्ही कुठल्या गावातून पाहताय, शहरातून पाहताय, गल्लीतून पाहताय की दिल्लीतून पाहताय, त्याची नोंद करावी. तुम्ही कुठल्या राशीचे जातक आहात किंवा कुंभ राशीचे जातक असाल तर तुमच्या आयुष्यात येणारे आलेले जे काही प्रसंग आहेत, आलेल्या ज्या गोष्टी आहेत, त्या जर तुम्ही मला पाठवलं तर तुमची गोष्टीसुद्धा, ते प्रसंगसुद्धा मी काय करीन, माझ्या व्हिडिओच्या मार्फत तुमच्यापर्यंत म्हणजे सर्वांपर्यंत पोचवेन. तर तुमच्या गोष्टी तुम्ही मला जर ईमेल I डीमधून पाठवल्यात किंवा व्हॉट्सअपवरून पाठवल्यात तर ते माझ्यापर्यंत येतील. मी त्याचं भले तुमचे नावं नाही सांगणार जर आवश्यकता नसेल तर, पण त्या गोष्टी मी सांगेन, म्हणजे इतरांना त्याचं मार्गदर्शन होईल, चांगले किंवा वाईट जे काय आपल्या आयुष्यात येणारे प्रसंग आहेत, परिस्थिती आहेत, ते आपल्याला मांडता येतील. माझी ईमेल I D, माझा व्हॉट्सअप नंबर आणि फोन नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकला आहे, त्यावर जाऊन तुम्ही मला हे तुमचे गोष्टी पाठवू शकता. तुमच्या आयुष्यात आलेल्या उलत्या पालथी तुम्ही पाठवू शकता. तुम्ही दिलेलं आयुष्याला तोंड कसं काय तुम्ही आयुष्यात आपला तुमचं आयुष्य जगलात, कशा काय प्रसंगांना तोंड दिलात, या सर्व गोष्टी तुम्ही लिखित स्वरूपात मला पाठवा, त्याचा मी माझ्या व्हिडिओमध्ये समाविष्ट करीन त्याला. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल, हा जो कुंभराशीचा जातक आहे त्यांनी जर ठरवलं की एखाद्यासाठी करायचं आहे तर अगदी तो त्याच्या शंभर टक्के त्याच्यासाठी तो आपलं सर्व आयुष्य पणाला लावेल. पण त्यांनी ठरवलं की एखाद्याच्या आयुष्यात आपण आता दखलंदाजी द्यायची नाही किंवा त्याच्याशी फारकत घ्यायची, त्याच्याशी संबंध तोडायचे, तर मग तो शंभर टक्के संबंध तोडतो. मग त्याच्याकडे तो ढुंकूनसुद्धा पाहणार नाही.
त्यामुळे विचार करा, ह्या राशीचे जातकाचे जर मित्रपरिवार असेल, नातेवाईक असतील, त्यांनी विचार करा आणि निर्णय घ्या. ह्या राशीच्या जातकाबरोबर कसं वागायचं, कसं जगायचं आणि ह्या राशीच्या जातकांनी कसं जगायचं, कसं वागायचं. एखाद्याच्या आयुष्यात किती दखलंदाजी करायची, किती स्वतःला वाहून द्यायचं आणि आपलं नुकसान करून घ्यायचं, ह्या राशीच्या जातकाने विचार करावा. वास्तव सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.